सकाळी आल्या आल्या त्याच्याबद्दलची सगळी माहिती घेतली सिद्धीने मला दिली वेगवेगळ्या वयोगटातले होते काही स्पर्धा परीक्षेतली सहायक मुलं होती काही पंचेचाळीस पन्नास पंचावन्न अशाही पद्धतीचे होती त्याच्यात तिघ जवळ होते गाडी एका ड्रायव्हर म्हणजे मालकानी चावी तशी जेवणी आणि आरोग्या होते त्याच्यात एकाला रात्री अडीच वाजता पकडलेला आहे दुसऱ्या लोकांना ते पकडण्याचं काम चालू आहे हे पकडल्यानंतर पुढच्या गोष्टी त्या बाबतीतल्या होती प्रत्येकाला म्हणजे त्यांचं पाहिजे स्पर्धा परीक्षेचे आज पेपर होते आज परीक्षा त्यातले काही होतात ऐकाना त्या सगळं त्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या संदर्भामध्ये संबंधित त्यांना स्वायत्त आहे त्या संस्थांना असल्यामुळे त्या संस्थांच्या प्रमुखांशी पण बोलावं लागेल राज्य सरकारच्या अत्यारी जास्त तर आम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलून त्यांना एक वेगळ्या प्रकारे आपण सवलत देऊया असं करता आलं असतं परंतु काल बहुतेकांना डिस्चार्ज दिलेले आहे आणि तीन दोन एक एक तीन, तीन लोकांना हे केलंय बाकीचे घरी उपचार आहेत सवलत म्हणूनच मी म्हणतोय की तशा प्रकारची मागणी आली स्वायत्तता आहे त्याआधी त्यांच्याशी पण बोललं पाहिजे त्यांना विनंती करू आपण की बाबा यांचा काही दोष नसताना त्यांनी एवढा अभ्यास केला आणि ही परिस्थिती निर्माण झाली असं काहीतरी शहरात कपितो पुणे शहरात पुणे शहरामध्ये त्याची माहिती घेऊ मधल्या काळामध्ये पालकमंत्री म्हणून अशा प्रकारची त्यावेळेस त्या खूप त्याचा फेर आढावा घेतला आणि त्याच्यातन बरेच कमी पण केले आपल्याला लायसन द्यायचा अधिकार आहे कसा लायसन कॅन्सल करण्याचा पण अधिकार आहे कशा पद्धतीवर आपण जे काही लक्षात आणून दिलंय एकवीस ते दोन हजार तेवीस त्या काळामध्ये कुणाकुणाला लायसन दिली गेलेली आहे तर त्यांची पार्श्वभूमी काय आहे हे पाहून त्यांना खरोखरी काही काहींच कसं सोन्याचा व्यवसाय असतो सोन्या चांदीचे दुकान असतात किंवा काहीना कॅश इकडं तर ते तपासलं जाईल आणि तपासून खरोखरीच यांचं कंटिन्यू पुढे चालू ठेवायची गरज असेल तर आम्ही चालू ठेवू नसेच चालू ठेवायची गरज तर काही आम्ही